प्रज्ञा वाय.पल्लोलु हिला सायन्स ऑलिम्पिड फौंडेशन न्यू दिल्ली भारत देश व इंटरनॅशनल स्तरावरील इंग्लिश मिडियम परीक्षेत उत्तम यश मिळाल्यानं दिल्लीकडून सुवर्ण पदक व सन्मानपत्रानं सन्मानित. माझी ज्येष्ठ कन्या कुमारी प्रज्ञा यल्लप्पा योगेश पल्लोलू हिने सोलापूरच्या नामवंत इंग्रजी शैक्षणिक संस्था सेंट जोसेफ प्राथमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर या इंग्लिश मिडियम शाळेतून इयत्ता चौथीसाठी न्यू दिल्ली भारत देशाच्या सायन्स ऑलिम्पिड फाउंडेशन इंडिया या संस्थेच्या वतीनं आंतरराष्ट्रीय भारत देश विविध राज्यस्तरावर घेतलेल्या परीक्षेत इंग्लिश, मॅथ्स, सायन्स या विषयात चांगले स्कोर व दर्जाचे गुण संपादन करून आंतरराष्ट्रीय मानांकन चारशे सदतीस, रिजनल मानांकन तीनशे त्र्याण्णव, झोनल मानांकन साडेतीनशे, शहर स्तरावरील शाळा मानांकन तीन या स्तरावर मानांकित झाल्यानं सेंट जोसेफ प्राथमिक शाळेत एसओएफ फाउंडेशन न्यू दिल्लीकडून आलेले प्रशस्तीपत्र, School Topper, Gold Medal of Excellence Performance at the School Level सुवर्ण पदक प्राप्त केल्याबद्दल शाळेचे प्राचार्य माननीय गायकवाड सर यांच्या हस्ते देऊन कुमारी प्रज्ञा पल्लोलू हिचा यथोचित सन्मान व सत्कार केला. त्यानिमित्तानं वर्ग शिक्षिका, पीटीए मेंबर्स, संपूर्ण पल्लोलू परिवार व श्री जांबमुनी मोची समाज सेवा मंडळ लष्कर सोलापूरचे कर्तव्यदक्ष संयमी अध्यक्ष करेपा अण्णा जंगम, सेक्रेटरी रवी नायक म्हेत्रे, खजिनदार माननीय लिंगराज पल्लोलू व समाज पदाधिकारी यशाबद्दल अभिनंदन व शुभेच्छा दिल्यात. कुमारी प्रज्ञा यल्लप्पा योगेश पल्लोलू हिने परीक्षेत संपादन केलेल्या यशाबद्दल सर्व स्तरावरून अभिनंदन व शुभेच्छा दिल्यात. वरुण financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.